कैलासवासी सुनील कुंभार सर यांना प्रथम पुण्यस्मरण आदरांजली. सांगलीवाडीतील कुंभार समाजातील एक गरीब घराण्यातील अत्यंत धाडसी व धडाडीचे, संयमी, मितभाषी, सर्वांना समजून घेणारे व सर्वसामान्याचे काम करणारे असे तरुण कैलासवासी सुनील महादेव कुंभार यांचे एक वर्षापूर्वी निधन झाले होते. त्याचे पुण्यस्मरण आज सांगलीवाडीतील फल्ले मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र लक्ष्मण कुंभार तसेच सांगली जिल्हा लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री बाळूमामा कुंभार, कार्याध्यक्ष श्री सोमनाथ गणपती कुंभार, माजी अध्यक्ष श्री किरण कुमार कुंभार, माजी उपाध्यक्ष श्री LD कुंभार, सचिव दत्तात्रय कुंभार, इंजिनियर राहुल कुंभार, मार्केट यार्डातील व्यापारी श्री उमेश कुंभार, भरत कुंभार, रमेश कुंभार व इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्रीमती मेघना कोरे मॅडम, सचिव खरात सर व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. श्री राजेंद्र कुंभार फारस सर, सोमनाथ कुंभार, आनंदा कोरे, मेघनाताई कोरे यांचे आदरांजलीपर भाषणे झाली. तसेच कैलासवासी सुनील कुंभार यांच्या पत्नी माधुरी कुंभार, त्यांचे वडील श्री महादेव कुंभार, आई पार्वती कुंभार, भाऊ अनिल कुंभार, मुले हर्षवर्धन व श्रीवर्धन कुंभार हेही उपस्थित होते. तसेच त्यांचे चुलते, चुलती व चुलत भाऊ हे सर्व कुटुंब उपस्थित होते.
सारखं आहे. एक वर्ष त्याला चालून झालं. खूप कमी वयामध्ये हे खरं गेलेले आहे आणि त्यांचं कार्य पुढे नेण्यासाठी त्यांचा चिरंजीव आहे आणि सर्व समाजाचे लोक आहेत की या सगळ्या लोकांना आणि त्या सुनील दादाला या श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण सुनीलचे मित्रमंडळी, नातेवाईक, सांगलवाडीचे सर्व ग्रामस्थ आणि सांगलवाडीचा आमचा कुंभार समाज, लिंगायत समाज, त्याला अभिवादन करण्यासाठी पण या ठिकाणी जमलेलो असून आज एक वर्ष त्याच्या जे देहांत झालं तर एक वर्ष कसे झाले हे माहिती सुद्धा पडलेली नाही. माझा आणि त्याचा एक काका पुतण्याचा संबंध माझ्या वयाच्या 50व्या वर्षी माझ्या तो आज बेदाणा व्यापार करताय. बेदाण्यामध्ये
करण्यात आले आणि परमेश्वराने जो अचानक घाला घातला त्याबद्दल खंत व्यक्त करण्याचा आहे. सुनील एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या वस्तीमध्ये, पण नंतर एका समाजातल्या प्रतिष्ठित लोकांची साथ घेऊन आपल्या कुटुंबाला आणि समाजाला पुढे नेण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. यापूर्वी महापालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी आपल्या मनोगतामध्ये बरीचशी माहिती सांगितलेली आहे.
आणि तिथला पहिला चहा घेतल्याशिवाय आमच्या बहिणीच्या आत्तीच्या घरी तर जाऊनच देत नव्हते. विशेष प्रेम केलं. आणि आमची बहीण सुद्धा सोमनाथ बघितलं तर ती पहिला घर घरी बरोबर. अशा परिस्थितीत कुंभारकाम करत असताना आपली उपजीविका आपल्या त्या चाकावरच्या किंवा आमची अक्का सुद्धा हातावर बैल नागोबा या सगळ्या अशा सगळ्या कुंभार 12 महिने त्यांचं काम उदरनिर्वाह चालू होतं. अशा परिस्थितीमध्ये सुनील शिकला आणि शिक्षण घेत असताना मला चांगलं आठवतंय, आमचे मावस काका नारायण सर आरवाडे हायस्कूलचे मुख्याध्यापक होते. त्यांच्या तो ते राहायला सांगलीवाडीत होते, त्यांच्या बऱ्यापैकी संपर्कात होता आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या आशीर्वादाने सुनीलच्या वैयक्तिक शैक्षणिक दृष्ट्या तो सक्षम असल्या कारणानं आरवाडे हायस्कूलमध्ये तो नोकरीच लागला. आणि त्याच्यानंतर थोडी परिस्थिती माझ्या मामांच्या घराची बदलत बदलत चालली. एक वैचारिक दृष्टी चांगली असल्या कारणानं सुनीलनं स्वतःच्या कुटुंबाचं तर चांगल्या चांगल्या परिस्थितीत स्वतःच्या कुटुंबाला आणण्याचा प्रयत्न केलाच केला, शिवाय तो तिथं थांबला नाही. बाकीचे जे चार भाऊ होते, बाकीच्या भावांची जी काही मुलं होती, चुलत भाऊ होते, यांच्या सुद्धा शैक्षणिक दृष्ट्या असेल, व्यापारी दृष्टिकोन असेल, या सर्वांच्या यशस्वी वाटचालीमध्ये सुनीलचा.